नमस्कार मंडळी, तर आज साडी घातली आहे तर त्याच्यासाठी सुद्धा खास कारण आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर आज आपली रेसिपी एक खास आहे, ती कोणती रेसिपी आहे तुम्हाला कळलंच असेल थंबनेलवरून. तर आज एक खास रेसिपी आपण खास व्यक्तीसाठी बनवणार आहोत. सगळ्यांनाच त्याची चाहूल लागलेली आहे, सगळ्यांच्याच घरात आनंद पसरलेला आहे कारण तो येणार आहे म्हणून. त्याच्यासाठी एक मी छान अशी रेसिपी ट्राय करणार आहे आणि तुम्हालासुद्धा दाखवणार आहे. तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठापासून आपण 10 ते 15 दिवस टिकणारी ही रेसिपी बनवणार आहोत. तर खूप जास्त कामं असतात आपल्याला आणि घाई गडबडीमध्ये कधीकधी आपल्याला बनवणं होत नाही, तेव्हा तुम्ही ही रेसिपी पटकन नैवेद्य म्हणून देऊ शकता. तर नैवेद्य म्हटल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल तर गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजे मोदक. तर आज आपण 10 ते 15 दिवस टिकणारे मोदक बनवणार आहोत, तेही साध्या सोप्या पद्धतीने आणि घरी जे अवेलेबल आहे त्या साहित्यात. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकलेला आहे. एक साखरेनं काय होतंय, छान असा आपल्या मोदकाला कलर येतो. आणि त्याच्यामध्ये घातलेला आहे मी अर्धा चमचा तूप. तर आता आपल्याला हे पीठ जे आहे ते छान मळून घ्यायचं आहे. तर अगोदर छान तूप लावून घेतलेलं मी पिठाला, त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे एक गोळा बनवून घेतलेला आहे. जास्त पातळ चपातीच्या पिठासारखा नका बनवू, थोडासा घट्ट बनवा, नाहीतर मग हाताला चिटकतो आणि पाऱ्या छान नाही येणार, कळ्या छान नाही येणार. आता इथे मी खिसून खोबर घेतलेलं आहे. तुम्हाला जर बाजारात अवेलेबल तुमच्याकडे असेल अवेलेबल खोबर खीस तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी खोबर खिसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर साखर आपल्या जे साखर असते ना, फक्त ती मिक्सरला लावून घेतलेली आहे, त्याच्यात काहीच नाही टाकलेलं. तुम्ही हवं तर इलायची पावडर टाकून छान साखर फिरून घेऊ शकता. माझ्या मुलांना इलायची टाकलेला पदार्थ नाही आवडत म्हणून मी नाही टाकलेली. तुम्हाला जर आवडत असेल, छान सुगंध येतो, पण मुलांना नाही आवडत. तर आपलं सारण हे फक्त एका मिनिटात रेडी झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. तर हे सारण तुम्ही असंच बनवून 10 ते 15 दिवस स्टोअर पण करू शकता, हवं तेव्हा तुम्ही बनवू शकता झटपट असं. तर पाहू शकताय किती मस्त असं सारण आपलं रेडी झालेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर सुकामेवा वगैरे वापरायचा असेल तर थोडंसं तुम्ही टाकू शकता, इथे कूट टाकू शकता किंवा सुकामेवा कापून पण इथे यूज करू शकता. तर मी काहीच यूज करत नाही आहे. तर पाहू शकताय आपलं सारण मी अशा प्रकारे मिक्स करून रेडी केलेलं आहे. आता तिकडे पीठही आपलं जे गव्हाचं आपण मळून ठेवलं होतं ते 4 ते 5 मिनिटात छान भिजल्या गेलेलं आहे. तर भिजल्यानंतर मी अजून थोडंसं एक त्याला मळून घेऊन एकजीव करणार आहे. तर एक थोडासा हात देऊन आपल्याला छान अशा प्रकारे एक त्याला गोल आकार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय पीठ छान मी मळून घेतलेलं आहे आणि एकदम छान असं मऊ झालेलं आहे. आता आपल्याला हाताला पाऱ्या करताना चिकटतं म्हणून मी ते कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मोदक बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे एक थोडासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि हातावर अशा प्रकारे एक गोल अशा प्रकारे गोल बनवून घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय आणि अशा प्रकारे एक त्याची टोपी बनवून घ्यायची. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे बनवून घेते. जर तुम्हाला टोपी बनवता हातावर नाही जमत आहे, होत नाही आहे, तर तुम्ही थोडेसे लाटून घेऊ शकता. कडाकडाने थोडंसं पातळ लाटायचं, आतून थोडंसं जाडसर ठेवायचं किंवा कसं आपण जास्त सारण भरतो तेव्हा फुटायची शक्यता असते, म्हणून काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला कडकडनं लाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे छान अशी छोटूशी मी एक पारी तयार करून घेतलेली आहे, एक पुरी तयार करून घेतलेली आहे, पुरी म्हणू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे भरपूर सारं सारण. तर तुम्हाला तीन पद्धतीने मी बनवून दाखवलेलं आहे, जे तुम्हाला सोपी वाटेल, जे तुम्हाला बनवता येईल ज्या म्हणजे त्याच्यामध्ये ना तसं तुम्ही बनवू शकता. तर इथे मी एक पहिली स्टेप दाखवलेली आहे तुम्हाला, तुम्ही अशा प्रकारे सुद्धा बनवू शकता. पहिल्यांदा आपल्याला टाकायचं आहे आतमध्ये भरपूर असं सारण. त्याच्यानंतर पाहू शकताय आपल्याला जे पाऱ्या बनवायच्या आहेत किंवा कळ्या बनवायच्या आहेत ते खालून स्टार्ट करायचे आहेत. म्हणजे याला की नाही असं केल्यानंतर छान अशा कळ्या मोदकाला पडतात आणि दिसतात सुद्धा. जर तुम्ही वर वर बनवल्या ना तितक्या दिसत नाहीत, अट्रॅक्टिव्ह दिसत नाही तो मोदक. तर आपल्याला खालून अशा कळ्या पाडायला स्टार्ट करायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी कळ्या पाडायला स्टार्ट केलेल्या आहेत. जर चिकटत असेल हाताला तुम्हाला तर तुम्ही कोरडा पिठामध्ये थोडासा हात बुडवून घेऊ शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला आता कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. त्याच्या कडा आता आपल्याला मस्त अशा जोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी मस्त असा त्याच्या कडा जोडून घेतलेल्या आहेत आणि आपला पहिला मोदक रेडी झालेला आहे एकदम छान असा. पाहू शकताय तुम्ही किती छान झालेला आहे. आता पहिला मोदक रेडी झालेला आहे, त्याला साईडला ठेवते. आता अशाच प्रकारे दुसरा पण मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला, पण दुसऱ्या मोदकाची वेगळी पद्धत आहे. तर तीन पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवते. तुम्हाला ज्या पद्धतीने बनवलं सोपं होईल, सोपं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता मी दुसरी पद्धत सांगणार आहे. तर छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आहे आणि एक छान त्याची तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता. छान अशी एक पुरी लाटून घ्यायची आहे. मी हातावर अशा प्रकारे थोडंसं त्याला पैस करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर मी खाली ना ग्लास ठेवलेला आहे, पाहू शकता उघडा ग्लास करून ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ती पुरी ग्लासवर टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या कळ्या पाडायच्या आहेत. तर पाहू शकताय मी कळ्या कुठून पाडतीये, तर त्याच्या ग्लासच्या आपल्याला वरून अशा प्रकारे कळ्या पाडायच्या आहेत, म्हणजे ज्या कळ्या ज्या आहेत ते छान मोदकाला दिसतील. तर अशाच प्रकारे पटापट कळ्या पाडून घेते मी. जर चिकटत असेल तुमच्या हाताला पीठ तर तुम्ही कोरडं गव्हाचं पीठ हाताला लावून घेऊ शकता. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचं सुद्धा हे बनवू शकता, पण मैद्याचं मी नाही बनवलं. तर पाहू शकता अशा प्रकारे मी छान अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि मस्त हे आपलं रेडी झालेलं आहे. आता हातावर काढून घेते आणि पाहू शकता किती छान अशा कळ्या रेडी झालेल्या आहेत. काहीच मला झंझट लागलेली नाही आहे किंवा ज्याला नवशिके आहे, ज्याला कधीच त्यांनी मोदकच नाही बनवला ते सुद्धा ह्या पद्धतीने ना परफेक्ट बनवू शकतात. आणि आता आपल्याला त्या कडा जोडून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. तर पाहू शकताय मी कडा जोडून घेतलेल्या आहेत आणि आपला सेकंड दुसरावाला सुद्धा मोदक इतका सुंदर बनवून रेडी झाला आहे ना. आता मी तिसरी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. पाहू शकताय मला तर खूप आवडले हे मोदक.
इतका छान झालाय ना, खूप छान झालेला आहे. आता तिसरी पद्धत तुम्हाला दाखवते. छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, हातावर अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे, कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आहे आणि हातावर आपल्याला अशा प्रकारे एक छान पुरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही टोपीसुद्धा बनवून असं टोपीसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जर हाताने नाही जमत आहे, अवघड जात आहे, होत नाही आहे, तर तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता एक छोटीशी पुरी. अशा प्रकारे मी छान बनवून घेतलेली आहे, पाहू शकताय. आता आपल्याला सारण लास्टला भरायचं आहे. इथे फक्त आपल्याला अगोदर पारे करून घ्यायचे आहे, छान कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हाताला पीठ लावून घेतलेलं आहे कोरडं आणि अगोदर त्याच्या कळ्या पाडून घेते मी, पाहू शकताय तुम्ही. आणि सारण आता नंतर घालते. पहिल्या स्टेपला मी पहिल्यांदा सारण घातलं होतं, नंतर आपण ग्लासवर करून बघितलं आणि तिसऱ्यांदा मी दाखवतेय. अगोदर छान कळ्या पाडून घ्यायच्यात, पाहू शकताय मी किती छान कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आतमध्ये सारण भरायचं, म्हणजे तुमचं सारणही बाहेर येणार नाही आणि कळ्याही छान पडतील आणि भरपूर आतमध्ये सारणही बसेल. तर पाहू शकताय आता त्याच्या जे कडा आहेत आपल्याला मिटवून टाकायच्या आहेत, बंद करून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे त्याच्या कड्या मी बंद केलेल्या आहेत आणि आपला हा तिसरा मोदकसुद्धा रेडी झालेला आहे, इतका छान. तर मला खूप आवडले हे मोदक आणि भरपूर सारे मी मोदक बनवलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही, अगदी कमी वेळामध्ये पटापट हे सगळे मोदक मी बनवलेले आहेत आणि सगळे मोदक परफेक्ट झालेले आहेत. आता तिकडे मोदक झालेले आहेत तोपर्यंत मी इकडे ना तेल तापायला ठेवलं होतं. तर talnichemodak बनवणार आहोत आपण. हे तळलेले मोदक ना तुम्ही 10 ते 15 दिवस साठवून ठेवू शकता. हवं तेव्हा तुम्ही देवाला नैवेद्य दाखवू शकता आणि खायलासुद्धा इतके छान लागतात ना. गरम गरम तेलामध्ये आता मोदक टाकून घ्यायचेत आपल्याला. तर इथे सगळेच मोदक बसणार आहेत म्हणून मी सगळे टाकलेले आहेत. तुमचे जर जास्त असतील ना तुम्ही दोनदा तळून घेऊ शकता. तर आता एका साईडने छान तळलेले आहे, तर दुसऱ्या साईडने आपल्याला पलटवून छान दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे तुपामुळे. तर तुम्ही तुपाऐवजी तेलही टाकू शकता, पण तुपाने कलर खूप छान येतो आपण जे मोदक बनवतो त्याचा. आता मी अलटून पलटून सगळ्या साईडने नाही का, सगळ्या साईडने आपल्याला छान असे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय मोदकचा कलर मला तर खूप आवडलेले आहेत, खूप छान असे तळल्या जातात. गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे, जास्त हाय नका करू. तर पाहू शकता आपले हे मोदक रेडी झालेले आहेत. मी बाहेर काढते, किती छान तळल्या गेलेले आहेत. बिलकुल त्याचे ज्या कळ्या आहेत त्या मोडलेल्या नाही आहेत, कुठे काहीच झालेलं नाही, एकही मोदक फुटलेला नाही आहे, एकही मोदक बिघडलेला नाही आहे, सगळे परफेक्ट मोदक झालेले आहेत. तर सगळे मोदक तळलेले आहेत, मी आता बाहेर काढून घेतेय, खूप छान झालेले आहेत. तर सगळे मोदक आता मी बाहेर काढून घेतेय.
एकदम तेलकट वगैरे काहीच होणार नाही, इतके छान मोदक हे बनवून तयार होतात. तर पाहू शकताय भरपूर सारे मोदक मी बनवलेले आहेत आणि ह्याचा कलर पाहू शकताय तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे मोदकांचा. अशाच प्रकारचे भरपूर सारे मोदक बनवून तुम्ही स्टोअर करू शकता. जेव्हा पाहुणे येतील तुमच्या गणपती बघण्यासाठी तेव्हा तुम्ही हे मोदक त्यांना नाश्ता म्हणून सुद्धा देऊ शकता, गणपतीला प्रसाद म्हणून सुद्धा ठेवू शकता. इतके छान झालेले आहेत, प्रसाद म्हणून दुसऱ्यांना सुद्धा देऊ शकता आणि खूप जास्त दिवस टिकणारे आहेत, लगेच खराब होणारे नाही आहेत आणि इतके छान झालेले आहेत ना, भरपूर आतमध्ये सारण आणि गरमागरम हे मोदक आपले रेडी झालेले आहेत. मला तर खूप आवडले. नक्की तुम्ही ट्राय करा ह्या वर्षी तुमच्या गणपतीला. आणि कसे वाटले हे माझे मोदक ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि कोणी जर नवीन असेल किंवा पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मला तर खूप जास्त आवडले हे मोदक, तुम्हीही ट्राय करा. ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला विसरू नका आणि प्लीज जाता जाता सबस्क्राईब करून जा. Bye bye.